या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रायटर जावेद शेख यांचे beauty palace, imitation jewellery, bangles, cosmetics व इतर बरेच काही एकाच ठिकाणी. पत्ता ट्विंकल स्कूल समोर, किडवाई चौक, सोलापूर. खास रमजान निमित्त धमाका ऑफर, प्रत्येक वस्तूवर तब्बल 50% डिस्काउंट. किरकोळ कारणावरून लाकडाने व लाथाबुक्क्यांनी शिवीगाळ करत मारहाण केल्याप्रकरणी 11 जणांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 26 मार्च रोजी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास बुधवार पेठ जय मल्हार चौक येथे घडली. या प्रकरणी वैभव कमलाकर खारव, वय 26, राहणार न्यू बुधवार पेठ, सध्या तिसरा माळा, बी ब्लॉक, सिव्हिल हॉस्पिटल यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून सुहास शिंदे, सुहास शिंदे यांची पत्नी, सोहम लोंढे, राहुल जाधव, नंदू जाधव मस्के उर्फ वांग्या, देविदास वाघमारे, पृथ्वी मोरे आदी सुहास शिंदे, कुणाल रास्ते, उमेश काळे, राहणार माहीत नाही, उमेश काळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी यांना त्यांची मैत्रीण काजल रास्ते यांनी फोन करून तुझ्याजवळ काही काम आहे असे सांगितल्याने फिर्यादी व रोहित खारव, शुभम कांबळे असे काजल यांच्या घरी गेले. त्यावेळी गल्लीत राहणारे वरील संशयित आरोपी यांनी तुम्ही येथे कशासाठी आलात, रात्रीचे तुमचे काय काम आहे असे म्हणून फिर्यादी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर सुहास यांची पत्नी हिने फोडीव लाकडाने फिर्यादी यांच्या तोंडावर मारून जखमी केले. तसेच नंदू जाधव याने घराबाहेर पडलेला विटाचा तुकडा फेकून मारला. त्यामध्ये फिर्यादी यांच्या सर्व अंगास मुक्कामार लागल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक.